तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीमधील वाद आता उफाळून आलाय. पुणे जिल्ह्यातील भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं एकमेकांच्या विरोधात दंड थोपटलेत. तर भाजप शरद पवारांच्या पक्षाला मदत करणार असल्याचा आरोप अजित पवारांच्या एका आमदारानं केलाय. पुण्यात महायुतीत नेमकं काय सुरू आहे त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
भाजप पवारांच्या राष्ट्रवादीला मदत करणार? भाजप दादांच्या आमदारांमध्ये खडाजंगी, महायुतीत वादाची ठिणगी. विधानसभा निवडणूक तोंडावर आली असतानाच आता महायुतीतील खतखत समोर येण्यास सुरुवात झाली आहे. कारण अजित पवारांच्या पुणे जिल्ह्यातच त्यांच्या पक्षाचे आमदार आणि भाजप नेत्यांमधील वाद टोकाला गेलेत. अजितदादा गटाचे आमदार अण्णा बनसोडेंच्या पिंपरी मतदारसंघावर भाजपनं दावा ठोकलाय. विशेष म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी विरोधात भाजपच्या आमदार उमा खापरेंनी ठरावच केलाय. त्यामुळे आता भाजपच्या मतदारसंघावरही दावा सांगणार असल्याचा इशारा अण्णा बनसोडेंनी दिलाय. त्यामुळे पिंपरीत महायुतीतला वाद चव्हाट्यावर आलाय.
आम्ही माननीय देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री यांच्याकडे पोहोचवणार आहेत. त्याचप्रमाणे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे जे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवणार, त्यांच्यावर मिटिंग करणार आणि आमचा आग्रह असेल की ही विधानसभा आम्हाला लढायला द्यावी आणि ती भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्याला देण्यात यावी अशी आग्रहाची भूमिका आमची असणार आहे.
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पिंपरी विधानसभा मतदारसंघ सोडण्यात येणार आहे आणि जर त्या मतदारसंघावर ते लोक दावा करत असतील तर आमचाही दावा आहे की भोसरी मतदारसंघ हा राष्ट्रवादीला सुटला पाहिजे, चिंचवड विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीला सुटला पाहिजे. ते कुठल्या आधारे म्हणतात, काय म्हणतात, तो त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय श्रीरंग बारणेचं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
पिंपरीतील ही धुसफूस कमी होती की काय की तिकडे मावळमध्ये महायुतीत रण पेटलंय. भाजप पदाधिकारी अजित पवारांनी शेतकऱ्यांवर गोळीबार केल्याचा अपप्रचार करत असल्याचा आरोप दादांचे आमदार सुनील शेळकेंनी केलाय. त्यामुळे विधानसभेला मावळमधील भाजपचे पदाधिकारी तुतारीचा प्रचार करणार असल्याचा खळबळजनक आरोप सुनील शेळके करतायत. तर महायुतीच्या उच्चस्तरीय बैठकीत विसंवाद टाळण्याविषयी बोलणार असल्याचं तटकरेंनी म्हटलंय.
हे लोकसभेच्या निवडणुकीला जे बोलत होते ते आज गावागावामध्ये जाऊन सांगतायत की अजितदादांनी गोळीबार केला, शेतकऱ्यांना आपल्या त्या ठिकाणी शहीद व्हावं लागलं आणि अजितदादांच्या पक्षाला मदत करायची नाही. हे आज बोलण्यामागं या वक्तव्याला कुठंतरी वास नक्की आलेला आहे. कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षातील भडकून द्यायचं, त्यांना संभ्रमित करायचं आणि आपण कसे पक्षाचे निष्ठावंत आहोत हे दाखवून आतून पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार उभा राहिला तर त्याला मदत झाली पाहिजे, हा एक त्यांचा त्यातला प्रयत्न असणार आहे असं माझं मत आहे.
जरूर पिंपरीमध्ये काय घडलं असेल, मावळमध्ये काय घडलं असेल याची माहिती आम्ही घेऊ. दोन दिवसामध्ये आमची पुन्हा उच्चस्तरीय बैठक होणार आहे. कदाचित अमितभाईंच्या उपस्थितीमध्ये सुद्धा बैठक होईल, त्यावेळेला या संदर्भातली चर्चा आम्ही करू. पुन्हा घटक पक्षाच्या मध्ये विसंवाद बूथ लेव्हलपासून ते राज्य पातळीवरती होणार नाही याची खबरदारी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी घेऊ.
लोकसभा निवडणुकीनंतर भाजप पदाधिकाऱ्यांनी अजित पवारांच्या विरोधात उघड भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी महायुतीत वाद होऊ देऊ नका अशा सूचना केल्या होत्या. मात्र त्यानंतरही अनेक मतदारसंघांमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपमधले वाद चव्हाट्यावर येत आहेत. अमित शहांच्या दौऱ्यात यावर तोडगा काढण्याचं आव्हान आहे. त्यामुळे हे वाद शमवण्यात महायुतीला यश येणार की याची विधानसभा निवडणुकीत किंमत मोजावी लागणार याकडेच लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam T V Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam T V या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.